नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
रस्ता लूट करणाऱ्या आरोपींना धुळे तालुका पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात जेरबंद केले. त्यांच्याकडून पंधरा हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. दिनांक सोळा मार्च रोजी अभिजान खान व्यवसाय मिक्सर मशीन विक्री ही त्यांच्या मोटरसायकलवर मिक्सर मशीन विक्रीसाठी गेलेले असताना वेल्हाणे ते मोरशेवडी रस्त्यावरील बंद पडलेल्या एका कारखान्याजवळ दोन अनोळखी लोकांनी त्यांची मोटरसायकल अडवून तक्रारदाराच्या जवळील सोळाशे रुपयांचे मिक्सर मशीन आणि तेरा हजार सहाशे रुपये असे एकूण पंधरा हजार दोनशे रुपयाचे माल तक्रारदारास मारहाण करून जीवेठार मारण्याची धमकी देऊन जबरीने चोरून नेला. या घटनेबाबत तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच पोलिसांनी आपली तपासाची चक्र फिरवत अवघ्या चोवीस तासात धुळे तालुक्यातील मोरशेवडी गावात राहणाऱ्या ज्ञानेश्वर ईश्वर भिल यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिली. दरम्यान त्याच्याकडील चौदा हजार दोनशे रुपये पोलिसांनी त्याच्याकडून हस्तगत केले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांनी यावेळी दिली.
नमस्कार, मी शशिकांत पाटील, पोलीस निरीक्षक, मोहाडी पोलीस स्टेशन, सध्या ॲडिशनल चार्ज, धुळे तालुका पोलीस स्टेशन. काल दिनांक सोळा तीन दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी दुपारी दोन वाजेच्या सुमारास धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत अभिजात मुन्ना खान यांचा मिक्सर मिक्सर विक्रीचा व्यवसाय आहे. आपल्या मोटरसायकलवरून मिक्सर विक्री करण्यासाठी ते बंधाणे ते मोरशेवडी या रस्त्यावर गेलेले असताना त्या ठिकाणी बंद पडलेल्या फॅक्टरीजवळ दोन अनोळखी इसमांनी त्यांना अडवलं. त्यांच्याकडे मोटरसायकल होती आणि त्यांची अडवणूक करून त्यांच्याकडचे तेरा हजार सहाशे रुपये आणि त्यांच्याकडचे मिक्सर घेऊन त्या ठिकाणी ते निघून गेले. या घटनेच्या संदर्भात धुळे तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी एकशे सहासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ ऑब्लिक चार नुसार गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपींना लवकरात लवकर अटक करावी या अनुषंगाने माननीय वरिष्ठांकडून आपल्याला आदेश प्राप्त झाले. त्या अनुषंगाने ते आदेश आपण डी बी टीमपर्यंत पोहोचवले. डी बी टीममधील कुणाल पाटील, उमेश पवार, गायवड, विशाल पाटील तसेच या गुन्ह्याच्या आयोजक आहेत तपासी अंमलदार खालिदा सय्यद यांनी आरोपींच्या शोधासाठी प्रयत्न सुरू केले. त्यातूनच आपल्याला ज्ञानेश्वर ईश्वर भील याला आपण संशयित आरोपी म्हणून काल ताब्यात घेतले आणि त्याला विश्वासात घेतले असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. सदर आरोपीकडनं आपल्याला दोन मिक्सर आणि तेरा हजार सहाशे रुपये आपण रिकव्हर करण्यात यश प्राप्त केलेले आहे. दुसरा आरोपी फरार आहे, त्यालाही लवकरात लवकर अटक करण्याची आपण तजवीज ठेवत आहोत. धन्यवाद.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.